इकडे प्रचंड उन्हाचा तडाखा बसतोय, तर राज्यात काही ठिकाणी अवकाळी पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. अवकाळीचा शेती पिकांवर मोठा परिणाम झालाय, त्यामुळे बळीराजाची चिंताही वाढली आहे. राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसानं थैमान घातलंय. कुठे गारपीट झाली आहे, कुठे वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झालाय. आपण ही तीन दृश्य बघतोय आणि ही तीन दृश्य आहेत kolhapur, buldhana आणि dharashiv. kolhapur आत काल झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी प्रचंड नुकसान झालं. ज्योतिबाच्या दर्शनाला आलेल्या भाविकांच्या कारवर झाड कोसळलं. पन्हाळा, शाहूवाडी, करवीर, कागल, चंदगड मुसळधार पाऊस या सगळ्या भागात झाला आणि या पावसात अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली. kolhapur आत पुढील दोन दिवस पावसाचाच अंदाज वर्तवण्यात आलाय. तर दुसरी दृश्य ही बुलढाण्यातली आहेत. मध्यरात्री अवकाळी पावसाला इथे सुरुवात झाली. उन्हाच्या उकाड्यापासून थोडासा दिलासा मिळाला, मात्र बळीराजाची चिंता वाढली. गेल्या दोन दिवसांपासून buldhana, खामगाव, चिखली, लोणार या तालुक्यात अवकाळी पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडली आहेत. तर तिकडे dharashiv मध्ये अनेक ठिकाणी अवकाळीचा मोठा तडाखा बसलाय. फळबागांसोबतच जनावरांच्या चाऱ्याचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. तर काजळा गावामध्ये अचानक आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं. पपईच्या बागेतील झाडं जी आहेत तीच या वादळामुळे अक्षरशः जमीनदोस्त झाली आहेत. हातातोंडाशी आलेली पपई जमीनदोस्त झाली, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. तर कुठे घरावरचे तर कुठे जनावरांच्या गोठ्यावरचे पत्रे उडून गेलेत. त्यामुळे नुकसानीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त होतीये. आणि या संदर्भातच अधिक माहिती आपण घेणार आहोत. kolhapur हून आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी आपल्या सोबत आहेत आणि बुलढाण्यातनं अमोल गावंडे आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. तर आधी kolhapur आत जातीये. विशाल, अत्यंत पडझड मोठ्या प्रमाणात झालेली आहे, अवकाळीचा फटका बसतोय, शेतकरी हवालदिल झालाय, काय सध्याचे अपडेट्स आहेत?
नक्कीच प्रज्ञा, kolhapur आत काल दुपारी तीनच्या सुमारास मुसळधार असा पाऊस झाला. काल सकाळपासून kolhapur आत ढगाळ वातावरण होतं. खरं तर गेल्या आठवडाभरात kolhapur जिल्ह्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस कोसळतोय. मात्र काल झालेला जो पाऊस होता तो संपूर्ण जिल्ह्याभरा जिल्ह्याभरामध्ये पाऊस झाला आहे. या पावसामध्ये अनेक ठिकाणी घरांवरचे पत्र्याचे शेड उडून गेले आहेत. काही ठिकाणी होर्डिंग जे आहेत ते होर्डिंग पडलेले आहेत. काही ठिकाणी झाडांची पडझड झालेली आहे. यात अनेक विशेष आणखी एक मोठी दुर्घटना काल घडली म्हणजे ज्योतिबाच्या दर्शनाला आलेल्या भाविकांच्या चारचाकीवर काल झाड कोसळलं आणि यामध्ये दोन जण जखमी झाले आणि या जखमींना सी पी आर रुग्णालयात दाखल देखील करण्यात आलं. काल संपूर्ण दिवसभर जे वातावरण होतं त्या वातावरणानंतर दुपारी तीनच्या सुमारास पाऊस झाला आणि या पावसानंतर हवेत थोडासा गारवा निर्माण झाला. मात्र या पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसान झाल्याचं पाहायला मिळालं. काही ठिकाणी स्मशानभूमीवरचे पत्र्याचे शेड देखील उडून गेल्याचं पाहायला मिळालं. कागल, चंदगड, पन्हाळा, शाहूवाडी या भागामध्ये मुसळधार असा पाऊस झाला. बऱ्याच ठिकाणी वीज पुरवठा देखील खंडित होता. काल रात्रभर आणि अनेक ठिकाणी लाईट नव्हत्या, यामुळे नागरिकांचं देखील मोठं हाल झालेलं होतं. एकूणच कोल्हापुरातली सध्याची जर परिस्थिती होती तर कालचा दिवसभरचा जो काल दिवसचा कालचा जो पाऊस होता तो संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये पाऊस झाला. शहरात गेल्या आठवड्याभरात तुरळक असा पाऊस झालेला होता, मात्र कालचा जो पाऊस होता तो तो देखील शहरात मोठ्या प्रमाणात झाल्या पाऊस झाल्याचं पाहायला मिळालं. एकूणच सध्याची परिस्थिती जर पाहायला मिळाली तर कोल्हापुरात अवकाळीचं प्रमाण जे ते अवकाळी जे आहे ते मुसळधार असा पाऊस झालेला पाहायला मिळतोय. त्यामुळं सध्या शेतकऱ्यां ऊस पट्ट्यातल्या शेतकऱ्यांसाठी हा पाऊस जरी महत्त्वाचा असला तरी काही ठिकाणी नुकसान झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. कोल्हापुरातली सध्या पाण्याची परिस्थिती सुद्धा बघितली तर धरणांमध्ये मुबलक असा पाणीसाठा आहे. मात्र मान्सूनची जी सुरुवात आहे, मोसमी पावसाची सुरुवात आहे, त्या पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत, कारण यामुळं धरणातला पाणीसाठा आहे तो पाणीसाठा वाढेल या प्रतीक्षेत सध्या शेतकरी असल्याचं कोल्हापुरातला शेतकरी सुद्धा या प्रतीक्षेत असल्याचं पाहायला मिळतं. त्यामुळे प्रज्ञा, कोल्हापुरात सध्या मान्सूनच्या किंवा मोसमी पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी वर्ग आहे आणि आजचं सध्याचं जर वातावरण पाहायला बघायला तर स्थिती पाहायला बघायला मिळेल तर अवकाळी पावसाचं जे नुकसान आहे ते नुकसान मोठ्या प्रमाणात झाल्याचं पाहायला मिळतंय.
अगदी, आणि kolhapur सारखी स्थिती ही बुलढाण्यामध्ये सुद्धा आहे. बुलढाण्यातनं आमचे प्रतिनिधी अमोल गावंडे आपल्यासोबत आहेत. अमोल, बुलढाण्यातली नेमकी सध्याची काय स्थिती आहे? शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं पाहतोय, नुकसान भरपाईची ते मागणी करतायत.
नक्कीच गेल्या चार दिवसापासून buldhana जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडत आहे. यामध्ये buldhana जिल्ह्यातील जे खामगाव, शेगाव, त्यानंतर चिखली आणि लोणार तालुक्यामध्ये हा मुसळधार पाऊस आपल्याला चार दिवसामध्ये पाहायला मिळाला. यामध्ये शाळेवरील तीन पत्रे असो की शेतकऱ्यांच्या जे गुरेढोरे असतात त्यावरील तीन पत्रे असो असे उडून गेलेले आहे. त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात नुकसान जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. एकंदरीत शेतकऱ्यांच्या मशागतीच्या कामाला सुरुवात झाली होती, मात्र अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं जे मशागतीचे काम आहे ते खोळंबलेले आहे आणि शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा झालेलं आहे. एकीकडे buldhana जिल्हा हा तापमानामध्ये उच्चांक गाठत असताना मात्र या चार दिवसाच्या पावसामुळे कुठेतरी तापमानामध्ये आता घट झालेली दिसून येत आहे. मात्र मोठ्या प्रमाणात या चार दिवसाच्या जो पाऊस झालेला आहे यामध्ये मुसळधार पाऊस लोणार आणि चिखली तालुक्यात झालेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. एकंदरीत सर्व जे शेतकरी आहे ते आता मशागतीच्या कामाला लागले असताना या अवकाळी पावसामुळे कुठेतरी शेतकऱ्यांचे जे कामे आहे ते खोळंबलेले आहे. मात्र शेतकऱ्यांची मागणी आहे की संपूर्ण जे जे पिकं आहे, पपई आहे, जे फळबाग आहे, या फळबागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हे शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हा प्रशासनाला मागणी करण्यात आलेली आहे की तात्काळ या संपूर्ण भागाची पाहणी करण्यात यावी, पंचनामा करण्यात यावी, तात्काळ शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी. एकाकडे शेतकऱ्यांचं हे जे पीक आहे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण पाहू शकतो की buldhana जिल्ह्यामध्ये गेल्या चार दिवसापासून हा सततचा मुसळधार पाऊस पडत आहे. दिवसभर दुपारपर्यंत कडक उन्हाचा तडाखा असतो आणि सायंकाळी किंवा मध्यरात्री मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस आपल्याला जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. एकंदरीत buldhana जिल्ह्याची परिस्थिती झाली तर यामध्ये लोणारमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, त्यानंतर चिखलीमध्ये नुकसान झालेलं आहे आणि खामगाव आणि शेगावमध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. एक buldhana जिल्ह्याचं जे तापमान आहे ते मोठ्या प्रमाणात पंचेचाळीसच्या डिग्रीपर्यंत जात असते, मात्र या गेल्या सततच्या चार दिवसा पावसामुळे कुठेतरी तापमानाची मध्ये घट झालेली आहे. एकंदरीत buldhana जिल्ह्यातील जी परिस्थिती आहे यामध्ये शेतकऱ्यांचं चिखली आणि buldhana लोणारमध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जे शेत मोठ्या मुसळधार पावसाचा तडाखा आपल्याला या भागात पाहायला मिळाला तर दिसून येत आहे. प्रज्ञा,
नक्कीच, म्हणजे एकीकडे उन्हाचा तडाखा सुद्धा बसतोय आणि दुसरीकडे रात्रीच्या सुमारास, संध्याकाळच्या सुमारास अवकाळीमुळे अक्षरशः जीव मेटाकुटीला आलेला आहे. अशीच काहीशी स्थिती ही dharashivमध्ये सुद्धा आहे का आपण जाणून घेणार आहोत. अझहर शेख आपल्या सोबत आहेत. अझहर, dharashivमधली काय स्थिती आहे? इथे सुद्धा आपण प्रचंड उकाडा एकीकडे बघतो आणि दुसरीकडे हा अवकाळीचा फटकाही बसतोय.
नक्कीच प्रज्ञा, काल dharashivमध्ये काही ठिकाणी अवकाळी प्रमाणात मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, ज्यामध्ये फळबागाचं जे आहे ते मोठं प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पपईच्या बागा असतील किंवा आंब्याच्या बागा ज्या आहेत त्यांचं देखील मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झाले. प्रज्ञा, असं असेल तरी एकीकडे dharashiv जिल्ह्यात बेचाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान होतं, त्याला कुठेतरी आता दिलासा मिळालेला आहे. उकाडा जो आहे तो आता कमी झाल्याचं dharashiv जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय. प्रज्ञा.
नक्कीच, मात्र त्यामुळे झालेलं नुकसान जे आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. आपण थेट जाणार आहोत buldhanaमध्ये. buldhanaमध्ये अमोल, काय नेमकी स्थिती पाहायला मिळते? कारण मोठ्या प्रमाणात नुकसानही शेतकऱ्यांचं झालेलं आहे. अनेक शेतशिवारांमधनं सुद्धा मोठ्या प्रमाणात झाडं उन्मळून पडल्याच्या बातम्या काही आलेल्या आहेत का आणि त्या संदर्भात काही अपडेट्स मिळू शकलेत का?
नक्की कालच buldhana जिल्ह्यामधील खामगाव तालुक्यामध्ये सायंकाळच्या सुमारास जो मुसळधार पाऊस झाला त्यामध्ये शेतकरी आपल्या शेतामध्ये मशागत काम करत असताना एका शेतकऱ्यावर वीज पडून तो ठार सुद्धा झालेला, अशी दुर्दैवी घटना जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. एकंदरीत शेतकऱ्यांचं किंवा या भागात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. झाडं जे आहे ते उन्मळून पडलेले आहे, केळींचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, पपईच्या पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. जे आंब्याचं मोठ्या प्रमाणात इथं लागवड होते ते आंब्याचं सुद्धा जे कैरे आहे ते पडून गळून पडलेलं आहे. आपल्याला चित्र या buldhana जिल्ह्यात आपल्याला पाहायला दिसून येत आहे. प्रज्ञा.
नक्कीच, तर ही सगळ्या संदर्भातले अपडेट जे आहेत ते आपण घेत होतो kolhapur तसंच buldhana आणि त्याचबरोबरीनं dharashivमधून. आपल्या तिघांचे आभार, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. जी नुकसान भरपाई आहे ती लवकरात लवकर मिळावी हीच अपेक्षा व्यक्त करूयात.